जय शिवराय मित्रांनो, मी अशोक तोडकर, तोडकर हवामान अंदाज. आपण पाहतोय की महाराष्ट्रामध्ये मागील आठवड्यात ते 15 दिवसापासून सातत्यानं आपण बऱ्याचशा माध्यमातून हवामान अपडेट दिलेत आणि त्या पद्धतीनं गेल्या 48 तासापासून वातावरणामध्ये धुरकट धुरसर वातावरण देखील आपल्याला पाहायला मिळते. आजचा विषय आपला थोडा वेगळा आहे. ज्या गोष्टीसाठी आपण आज हा व्हिडिओ बनवतो आहे इतर मित्रांच्या चॅनलच्या माध्यमातून, तर त्याचं मागचं कारण पार्श्वभूमी अशी आहे की आपण पश्चिम महाराष्ट्र, खानदेश आणि छत्रपती संभाजीनगरच्या एरियापर्यंत गारपीट किंवा इतर मोठ्या गोष्टींचा उल्लेख केला नाहीये. कारणही तसंच आहे. WDच्या मार्फत जे वातावरण डायव्हर्ट झालेलं आहे आणि बंगालच्या उपसागराचा जी कंडिशन आहे 2 फेब्रुवारीपर्यंत मराठवाड्याची जे काही पूर्वेकडील भाग आहेत, दक्षिण भाग आहेत, या भागात पुरताच तो पाऊस मोठा किंवा कमी अधिक प्रमाणात राहील. पूर्व विदर्भाची जर कंडिशन आपण सांगितली तर हिंगोलीपर्यंत, वाशिमपर्यंत, अकोल्यापर्यंत याची मजल आहे. नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, यवतमाळ ह्या जिल्ह्यांसाठी मात्र 2 तारीख थोडी अवकाळी राहण्याची शक्यता आहे. आपण मागच्या आपल्या तोडकर हवामान अंदाज लाईव्हमध्ये देखील बऱ्याचशा गोष्टींचं शेतकऱ्यांना नियोजन करायला सांगितलंय, त्याचा उल्लेख देखील आपल्या चॅनलवरती देखील केला होता. जसं की 26 तारखेपर्यंत म्हणजे आजच्या डेटपर्यंत आपण पाणी थांबवणं आहे. पाणी इथून पुढे देणं म्हणजे चुकीचं ठरेल, कारण की अवघ्या 72 तासामध्ये वातावरणामध्ये जो बदल आपल्याला 29 तारखेपर्यंत पाहायला मिळणार आहे तो म्हणजे धुई, धुकं आणि ढगाळलेलं वातावरण. आता या सगळ्या गोष्टी मागं 3 वातावरणाचा कनेक्शन आहे. अरबी समुद्रातनं जे वारे, बाष्पयुक्त वारे जे नाशिक क्षेत्रामध्ये इकडे कोकण किनारपट्टीमध्ये ट्रान्सफर होत आहेत, पण त्याचा जास्त जास्त काही फटका बसणार नाही. बंगालचा उपसागर सर्वाधिक मोठा पराक्रम या काळामध्ये करणार आहे, पण तो मराठवाडा आणि पूर्व विदर्भापुरताच कार्यरत आहे. इकडनं WDच्या वातावरणाचा त्याच प्रमाणामध्ये दाब देखील आहे, याला पश्चिमी विक्षोभ देखील म्हणतायत. पण आता नंदुरबार, धुळे एकाही जिल्हे मोठ्या देशामध्ये छत्रपती संभाजीनगरचा पलीकडा जो साईड आहे, या साईडमध्ये या वातावरणाची जी पार्श्वभूमी आहे ही किरकोळ ते हलक्या सरींची आहे आणि ते अहिल्यादेवी नगर परिसर हे सगळं जे आहे 2 फेब्रुवारीपर्यंत चालणार आहे. 2 फेब्रुवारीपर्यंतचा जो आढावा आहे तो आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये देतो आहे. म्हणजे 2 फेब्रुवारीपर्यंत छत्रपती संभाजीनगर, जालन्यापासून उत्तरेकडील बाजू आणि पश्चिमेकडील बाजू ही किरकोळ हलक्या सरी काही मोजक्या भागासाठीच कार्यरत आहे. पण जो काही पूर्व विदर्भ आहे, पूर्व विदर्भातले जेवढे काही जिल्हे असतील त्या जिल्ह्यांना आणि मराठवाड्याच्या परभणीपर्यंतचा भाग असेल, माजलगाव पट्ट्यापर्यंतचा भाग असेल, इकडे सातारा, सांगली, सोलापूर, नांदेड, यवतमाळ या भागापर्यंतच्या भागांना पावसाचा शक्यता आहे. यामध्ये पाऊस आता आपण म्हणताल की मान्सून सारखा बरसेल का, मुसळधार बरसेल का, धोधो बरसेल का, तर हेच कारण तुम्हाला मी स्पष्ट सांगणार आहे. मित्रांनो, उल्लेख जेव्हा आपण जिल्ह्यानुसार करतो ना त्यावेळेस वातावरणाची ही भाग बदलची कंडिशन आहे. 45% ते 45%च्याही अधिक हे वातावरण क्लाउड कव्हरिंगचं आहे. क्लाउड कव्हरिंग म्हणजे ढगांची व्याप्ती.
पण तो भाग इतका घेईल याची गॅरंटी नाहीये, कारण की याच्यामध्ये अक्षरशः वाऱ्याचा जो जोर आहे तो बऱ्यापैकी आहे. उंच वाढलेल्या मालांना ज्वारी पीक असेल, उघड्यामध्ये आलेला गहू असेल, त्यामुळे आपण आजपासून किंवा उद्याच्या 27 पासून पाणी देणं बंद करावं, हेच तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणं होतं. तुमचे काही महत्त्वाचे जे कमेंट्स असतील आपण परत ह्याच चॅनलवरती परत या स्टुडिओमध्ये येऊन देखील करूयात. त्यामध्ये तुमच्या काही कमेंट असतील नक्की ह्या व्हिडिओमध्ये करा. आणि ह्या जे मित्राच्या आपण चॅनलवरती आज लाईव्ह घेतला आहे या लाईव्हला आपल्या भागांमध्ये आपल्या ग्रुपमध्ये नक्की शेअर करण्याचा प्रयत्न करा. जर काही तुमचे प्रश्न असतील तर नक्कीच पुन्हा आपल्याला त्या कमेंटमध्ये उत्तर द्या, आपण तुम्हाला उत्तर देण्यास सक्षम आहे.